शतत्वे लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. आघा शून्य आघ लाईव्ह शत चॅट पर्याय bottom chat filter top miss bottom chat fill निवडले हे टॉप निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय बटन निर्माण चॅट श लाईव्ह आघाडी शून्य आता पहा चौतीस थेट समा थेट अड शु आघा लाईव्ह श चॅट नि श कॅप म कॅप र ग आण स थेट पं शु आघाड लाईव्ह श चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर सर्व मेसेज समुदाय नियंत्रण बटन यूट्यूब निर्माणकर्ता टू चॅट पर्याय बट नि श कॅम माय कॅप री री आणि समुदाय नियंत्रण ड्रॅग हॅ बंद कर. तुम्ही या से या ला लाईव्ह सहभागी मोड कोणीही बटन लाईव्ह चॅटचा सारांश सुरू बट लाईव्ह चॅट सुरू आहे बटन लाईव्ह सहभागी मोड कोणीही स- थेट एक एक आघाड लाईव्ह चॅट पर श कॅ म कॅ री ग्री आणि सहभाग ड्रॅग परत बंद कर मेसेज बटन निवड बटन निवड रद्द मेसेज बंद करा बटन समाप्त थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म.
आघाड लाईव्ह चॅट शब्द ला आघा शून्य दोन थेट सम परत माहिती परत समा थेट दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तीन मी एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो, पटापट लाईव्ह वरती. मस्त बाईकवर झोपणे. आहा. अ.
एक आता पाहत आहे शून्य लाईक.
सर.
आघात लाईव्ह दिलीप मिसाळ रेल जगदीश जोकर ओम साई राम दादा.
साईराम, जय दादा, ओम साईराम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती. हम्म.
हे गीता नियंत्रक पर्सन टर्कोइज हे जगदीश हे गी- गीता गीता नियंत्रक यांनी हॅलो म्हट.
Thank you. कसं आहे बाबा परत स्वा- काय रे?
चॅट पर्याय बट सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म काय म्हणता बाबा हो? ना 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 ना.
निर श कॅम मा कॅम री.
झालं का रे बाई? लाडूबाई, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. अरे कम से कम सपो कम से कम नाही नाही असं गाडीवर बसतोय मी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे कितना जोर लगा लो, सबसे आगे हो गई हिंदुस्तानी.
चार पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
तुम भी कहा है, तुम भी कहो.
जगदीश जोकर एक हे चॅट पर निर चॅट हे बटन जगदीश जोकर एक नंबर गीता नियंत्रक यांनी हॅलो म्हट ज हे बट चॅट पर्याय.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. क- कसं आहे का बाई? अरे सुनो गौर से दुनिया वालो.
Bottom chat filter bottom chat fill निवड रद्द केली. निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय बटन हे जगदीश गीता जगदीश joker good afternoon Geeta DD button.
Good afternoon Geeta दीदी.
गीता नियंत्रक face orange dress I up Jagdish हे ब गीता नियंत्रक जगदीश दादा बटन.
Thank you supporting comment केल्याबद्दल. जगदीश दादा.
सक्रिय करण्यास गीता नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो.
गीता नियंत्रक on button.
Okay okay.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे कितना जोर लगा लो, सबसे आगे हो गए हिंदुस्तानी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श कॅम माय कॅ री ग्री आणि स थे स शून्य आता पाहत आहे तीन लाईक.
पाच लोक होते शिशीवरची गेले, तीन लोकांनी लाईक केलं. हम्म. कंटाळ येतो रे, दुसरा काय काही तर सांगा म्हणलं छान छान माहिती, पण काय.
सहा एक आता पाहत आहेत तीन लाईक.
काय रे?
सहा मिनिटे सदतीस सेकंद.
मैं नहीं माखन का.
थेट. गी- गीता नियं गीता नियंत्रक यांनी हॅलो गीता नियंत्रक ऑन बट जगदीश जोकर साखली आथवांग कडली होती गीता डीडी बटन.
हो.
हेक गीता नियंत्रक बी आर बटन.
बरं.
चॅट पर्याय निर्मा शेअर कॅ कॅप मा गीता नियंत्रक बी आर बट गीता नियंत्रक face blue white eyes face blue white eyes button.
बरं. अ, आणि एका डोळ्याने बघ बाबा, आपल्याला तर काही दिसत नाही बाबा, कसे चिन्ह टाकता तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सपोर्टिंग साठी धन्यवाद.
चॅट पर नि शे कॅमेरा सुरू करा बटन.
यार पुरा ग्राउंड वल्ल रे, मला बाईकवर बसावं लागलं नाईलाजामुळं.
सक्रिय करण्यासाठी शेअर करा बट गीता नियंत्रक बी आर गीता चॅट पर्याय शेअर कॅमे कॅ आठ स थेट सा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
बसायला जागा तरी बघतो राव, काय नाही. चला भाऊ. ए वा, धोका आहे ना, लय बसू दिले तुम्ही, फळी कापून करवत नाही. करू करू करू. काय चिखल झाला रे येड्यावानी. चिखलात माकलो मी.
शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
रेशमाच्या रे गाणी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी
थेट आ मायक्रोफोन कॅमे शेअर चॅट हेक जगदीश जोकर जोखा नहीं का आज बटन.
बसतोय ना, म्हणूनच तर चाललो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
छी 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 छी, खाली बोयच्या खाली तर ओ छी. माहिला रे.
एक आहेर दादा ही.
नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कशा आहात दादा तुम्ही? अरे इथं रस्त्यात गाडी लावली राव हेट.
सक्रिय करण्यास निर्मा शेअर कॅमे माय कॅम री ग्री आणि समा थेट नऊ एक आता पाहत आहेत तीन लाईक.
मी स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
नऊ थेट आठ री कॅ शेअर चॅट आहे दादा ही बटन.
हाय दादा.
दो चॅट बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ही छी बे ही पण.
आहे दादा काय चालू आहे बटन.
काही नाही दादा, बसलोय बाबा लाईव्ह.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लवकर जेवण झालं आज.
चॅट पर्याय आहे दादा काय चालू चॅट पर्याय निर chat bot chat filter bot chat निवडले आहे टॉप मी यूट्यूब चॅट पर सूच हे गीता नियंत्रक जगदीश दाद गीता गीता जगदीश हे गीता नियंत्रक बी आर ब गीता ने जगदीश डोकर जोका नहीं का हे जग गीता नियंत्रक face blue white eyes.
Thank you.
हे अहेर दा दो अहेर दादा काय चालू दो गीता नियंत्रक on button.
Okay.
S H T S G H R U बटन.
Sagar भाऊ नमस्कार.
अहेर दादा, आज पाऊस आहे का? बटन.
नाही हो दादा, आज ऊन पडलं दुपारून, सकाळी पडलं बाबा.
सक्रिय करण्यासाठी ड दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ऊन पडलं होतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला भाऊ, दुसरीकडेच पाहतो. हे जोकावल्लाय.
नि चॅट गीता यंत्रक बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
बाई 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 बाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही भाऊ, मला आता समजलं रे बाबा, लोकांचं डायरेक्ट कुचकुचकाने देऊन टाकतात रे भाऊ.
आहेर दोन आहेर दादा, आमच्याकडे पण नाही बटन.
नाही का? अहो सूर्याना
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहो आता ब्रेड जेव म्हणजे लंचची सुट्टी झाली आता त्यांची. आता संध्याकाळी का सांगा, अकरा बारा वाजता होईल मॅच सुरू पावसाची. <laughs> ची ची ची. ऊन पडलं होतं का तुमच्याकडं? आमच्याकडे तर उन्हाचा तडाखा बसला होता बहुत चांगला. चला तुळस पान टाकतो गड्या, गळ्यात जळजळ नाही होणार. काय म्हणतो सागर भाऊ? <laughs>
संदीप राजे राम राम साडू बटन.
राम राम दादा, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे संदीप दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
आहेर दादा, ऊन पण होतं गरम खूप होतं बटन.
मग काय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> अहो ते सुट्टीवर गेलेला आहे इंद्रदेव सध्या. आता टँकर खाली झालं त्याचं. आता संध्याकाळी पुन्हा घेऊन येईल इंद्रदेव टँकर.
दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणून त्यानं सकाळी एकदाच रेचून दिलं टँकर इंद्रदेवाने. आता इंद्रदेवाचा ड्रायव्हर जेवायला गेलेला आहे.
न शे कॅमे म ग्र आणि सम थेट बा तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. मग काय म्हणता संदीप दादा? सॉरी संदीप दादा, थोडं आहे नमस् थोडं मस्करी करतोय मी.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक. बा थेट आणि कॅम श- चॅट दो आहे दादा, ऊन पण होतं गरम खूप. दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी छान छान कमेंट करा मित्रांनो.
निर्मा चॅट दोन आहे दादा, संध्याकाळी येईल असं वाटतं पाऊस बटन.
हो हो तेच म्हणलो ना मग मी, इंद्रदेव ट्राय टँकर घेऊन गेलेला आहे आता रिकाम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता तो सगळीकडे मोठं टँकर भरल आणि जेवढ्या गावाला पाणी लागतं तेवढ्या गावावर पाणी रेचून देईल मग.
तीन रंगी आबळ सजला, तीन रंगी नटन सुंदर सजला.
दो चॅट प नि श कॅमे कॅ आणि स थेट तेरा चार आता पाहत आहेत सहा लाईक.
हम्म. शांत बस. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ. शांत बसायचं आहे.
हो ना. चाललं
तेरा चार आता पाहत आहेत सहा लाईक. चौ चार आता पाहत आहेत सात लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
थेट स आणि ग्र कॅम माय कॅमे शेअर नि चॅट दो आहे दादा, तुम्हाला मुले किती आहेत बटन.
अहो दादा, मला एक मुलगा नाही हो दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुलगा नाही मला, भावाचं आहे.
चॅट पर्याय नि शे कॅमेरा माय कॅम री ग्र आणि समा थेट चौदा दोन आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आत्ता शिकून टपकलं, आता सूर्यदेवाचं चूल पेटवली सूर्यदेवाने आणि सगळ्यावर उन्हाची बारशा ठेवावं लागलं आता सूर्यदेव.
पंधरा दोन आता पाहत आहेत सात लाईक.
आहे रे दादा, पंजाब साहेब, पंजाब डख साहेबांना फोन लावा म्हणा, आता तर ऊन पडलं म्हणा दुपारून आमच्याकडे.
पंधरा चार आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा स्क्रीनला डबल टच करून और चॅनलला सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे भावांनो, प्लीज. तुमचा सपोर्ट असा शेवटपर्यंत असू द्या भावांनो.
पण दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
सबस्क्राईब करून घ्या चॅनलला जास्तीत जास्त, पंच्याहत्तर शहात्तर पर्यंत तरी झाले पाहिजे आपले.
स स दोन संदीप राजे राम राम सा आहे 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 दादा तुम्हाला मुले दो दीपक दादा पवार लाईक डन दादा बटन.
पवार दादा नमस्कार, कसे आहेत दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तब्येत बरी आहे का दीपक दादा तुमची? बापा बापा बा.
चॅट पर्याय बट ती दीपक दादा पवार मस्त आहे मी बटन.
हो का दीपक दादा, मला आनंद झाला, लय दिवसाने आले बाबा तुम्ही आपल्या घरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अशी प्रथा पाहिजे होती राव, युट्यूबवरून चहा ठेवायची.
तीन दीपक दादा पवार जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे बटन.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद दादा तुम्हाला पण.
तीन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल ने चॅट तीन दीपक दादा पवार चहा घ्या बटन.
हो दादा घेतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आत्ताच तुळशीचा अर्क, तुळशीवाला चहा पाहिजे, तुळशीचं पानं टाकून ते.
तीन दीपक दादा पवार जय साईनाथ बटन.
जय साईनाथ दादा, जय साईनाथ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का ऊन तबकत भो.
तीन चॅट पर निर्माण कर शे कॅमे म कॅ र ग्र आ सम थे स तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
पाऊस आहे का दीपक दादा? पाऊस आहे का दीपक दादा? वा काय सेम आहे आपलं नाव, वा राशी एक दादा. माझं नाव दिलीप, तुमचं नाव दीपक. वा वा, जमता गळा आपला मेळच, आपला मेळच लय भारी आहे आणि आपली मित्रता अशीच असावी.
सतरा मिनिटे एकोणचाळीस सेकंद. तीन आता पाहत आहेत नऊ लाईक. स थेट समाप्त. आणखी दीपक दादा पवार चहा घ्या बटन.
हो दादा.
तीन बट दीपक दादा पवार जय साईनाथ. तीन बट दीपक दादा पवार आमच्याकडे पाऊस झाला आहे बटन.
हो का, आमच्याकडे आता ऊन पडलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळी होता, संध्याकाळी, काल दिवसभर होता ना.
तीन दीपक दादा पवार मीन रास आहे आपली बटन.
हो ना दादा, तेच म्हणून राहिलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले सेम रास आहे, पण आपल्या राशीत कोणी न कोणतरी विघ्न येतच बाबा.
तीन चॅट पर्याय ने श कॅमे मा ग्री आणखी स थेट अठरा चार आता पाहत आहेत नऊ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनेलला सबस्क्राईब करा भावांनो.
हर तरफ है ये शोर आया गोकुल का.
अठ पाच आता पाहत आहेत नऊ लाईक.
पाच लोक आहे शिशीवरती, कमेंट करा भावांनो. तुम्ही पण <laughs> विशेष भाऊ दादा हो तुमचा.
तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
बापरे, ऊन लय तपू राहिलं बाबा. आताच सारखा चांगला मुसळधार पाऊस. दे दो दुआए माझी अपना.
एक सहा आता पाहत आहेत नऊ लाईक. एक थेट आणि कॅमे शे नि चॅट पर
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. दे दो दुआए माझी.
Bottom sheet. Drag handle. Chat fee समोर चॅट बॉटम चॅट निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय बटन. तीन दीपक दादा पवार मीन रास आहे आपली. ती चॅट निर शे कॅमे मायक्रोफोन म्यूट करा बटन.
हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅमेरा मायक्रो कॅमे श नि चॅट दोन आहे दादा कांदे आहे का तुमच्याकडे बटन.
नाही हो दादा, कांदे नाही लावत बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हां, तसं हिवाळ्यात लावतो आम्ही खायापुरते. असं नाही लावत. हा काही की लोक लावतात ना तुटक, पण त्याचं लोक बी धरतात, कांदे नाही घेत. म्हणजे सेड बीजवाई.
चॅट पर नि श कॅमेरा माय री ग्री आणि स थेट वीस मी दोन आता पाहत आहेत नऊ लाईक.
ज्याचं बीज असतं का म्हणजे आहे दादा, ते आम्ही पकडतो म्हणजे कायसाठी, कारण की त्या बीजला लय भाव असतो मग पंधरा हजार रुपये क्विंटल किंवा वीस हजार रुपये क्विंटल असं असतं काहीतरी.
एक थेट स आठ ग्र कॅ मा कॅमे श न चॅट तीन दीपक दादा पवार खूप कष्ट करावे लागते आपले दादा बटन.
हो दादा, पण विघ्न येतच आपल्या याच्यामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> हम्म, पण कष्ट करावेच लागते ना.
तीन आहेर दादा उन्हाळी कांदे लावत नाही तुमच्याकडे बटन.
नाही दादा, लावला तर खायापुरताच लावतील.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बायचान्स काही की लोक लावतात. आणि आमच्याकडे जास्त उन्हाळ्यापासून मिरच्याच लावतात, मे मे एप्रिलपासून.
दो चॅट ने श कॅ माय र ग्री आणि स थेट एक तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
असं आमचं शेड्यूल असतं भाऊ. पेरलं एखाद्यानं तर पेरते, त्यांचं मन असलं तर.
बा दोन आता पाहत आहेत नऊ लाईक.
जे शेतकरी लोक आहेत ते ते टाकतात थोडंफार प्रमाणे. आणि लसूण खायापुरताच लावतो आणि गुराढोरांना घास काही काही लोक टाकतात.
बा थेट आणि री कॅम माय कॅमे शे नि चॅट सॅटिश दादा ब्लॉग्स.
गुरुजी नमस्कार.
नमस्कार दिलीप भाऊ. सा दोन बट सॅटिश दादा ब्लॉग्स लाईक डन दहा बटन.
धन्यवाद गुरुजी सर. कसे आहात सर तुम्ही?
सॅटिश दादा ब्लॉग्स. नमस्कार दिलीप भाऊ, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी बटन.
न नमस्कार सर, रामकृष्ण हरी.
स सॅटिश दादा ब्लॉग्स. नमस्कार दिलीप भाऊ, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी बटन.
धन्यवाद दादा सर.
आहे दादा, आमचं पीक कांदाच आहे बटन.
हो ना, कांदाच असतो तुमच्याकडे नाशिक भागामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कसे आहात सर मग तुम्ही? तब्येत कशी आहे सर तुमची?
सक्रिय निर्माण चॅट सॅटिश दादा ब्लॉग्स. मी बरा आहे दिलीप भाऊ, तुम्ही कसे आहात बटन सूचीमध्ये आहे एक्केचाळीस आयटम.
मी मी ठीक आहे सर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला
चॅट प नि श कॅप माय कॅप र ग्री आणि स थेट ते दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
ला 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 ला.
ते थेट स ग्री री कॅ माय कॅमे श नि चॅट सॅटिश दादा ब्लॉग्स. भाऊ, देवापुढे प्रार्थना आहे तुम्ही असेच स्वस्त आणि मस्त रहा बटन सूचीमध्ये.
हो दादा,
सॅटिश दादा blogs person turquoise waving person turquoise waving बटन.
thank you sir supporting comment केल्यामुळं. पण आपल्या गुरुजनांचा आशीर्वाद असल्यामुळे आम्हाला कोणाची टेन्शन चिंता आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. विद्या रणपाईस. नमस्कार दादा बटन.
विद्याताई नमस्कार. नमस्कार विद्याताई, कशा आहात ताई तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, हे शंभू बाबा, लाईन आली रे भाऊ. बघा दादा, मला अंदाजानं काहून समजतं लाईट आली म्हणून सर, की ते टिपलायझर वाजतंय.
सॅटिश दादा ब्लॉग्स. विद्याताई नमस्कार बटन.
विद्याताई नमस्कार.
स चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाहीतर काय बोल सतीश दादा, सतीश सर, आपल्या जीवनामध्ये मी अंधार असो पण तरी अंधाराला उजेड रोशनी कसा आणायचे हे खरंच तुमच्या कथेमधून मी बरंच काही शिकलो सर. अंधारामध्ये रोशनी कशी तयार करायची हे तुमच्या प्रत्येक कथामधून मी शिकत आहे. आणि तुम्हीच सांगितलं सर खरंच की कधी कोणी काही म्हणू आणि काही बोलू.
निर्माण चॅट सॅटिश दादा ब्लॉग्स. दिलीप दादा, टेन्शन घ्यायची नाही, देव बरा करेल बटन सूचीमध्ये आहे सेहेचाळीस आयटम.
हो हो सर, खरंय. पण तुम्हीच शिकवलं अंधारामध्ये रोशनी कशी आणायची
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि प्रकाश कसा तयार करायचा.
विद्या रणपायस नमस्कार सस बटन.
नमस्कार सर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
विद्याताई म्हणता.
चॅट प नि शेअर कॅमे माय कॅमे री आणि थेट. तीन आता पाहत आहेत दहा लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
पंच थेट सब आणि री कॅ माय कॅमे शेअर नि चॅट हे विद्या रणपायस सतीश दादा नमस्कार बटन.
सतीश दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे सतीश दादा ब्लॉग्स दिलीप भाऊ आपण आपलं काम करत राहायचं, यश नक्कीच भेटेल बटन.
हो हो सर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माऊलीची जी कथा ऐकतो ना मी टी व्हीवरती, खरंच बॉस. माऊलीन माऊलीने कोणावरती क्रोध केला नाही कर बरं का ज्ञानेश्वर माऊलीनी. एक माणूस त्याला मारायला आलता तर उठा शास्त्र म्हणे बाबा तुम्ही शास्त्रांना मारा मला. माऊली माऊली आणि ते चौघ पुढे आले होते स्वतःहून, पण समोरच्या माणसानी माऊलीच्या पायात लोटांगण घातलं.
चॅट निर श कॅमेरा मायक कॅम आणि सम थेट सव एक आता पाहत आहेत दहा लाईक.
बघा मग गुरुजी. विठ्ठल विठ्ठल रखमाई, विठ्ठल विठ्ठल र
सब थेट स आणि कॅ मायक कॅमे नि चॅट दो एस जी आर मुआ जाले का बंद बटन.
हो दादा.
एस जी आर मुआ नमस्कार बटन.
नमस्कार दादा.
एस दोन एस जी आर मुआ कार्यक्रम बटन.
हो, कार्यक्रम झालेले ना बंद.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
टीव्हीचा कार्यक्रम झाला बंद.
दो चॅट प निर श कॅम माय कॅ आठ स थेट स दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
हम्म. हो, तसं चालू आहे. परत चालू केला मी. काय ते
सत्ता दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
थोड्या वेळाने घेतो आता मग मी.
थेट आठ री कॅ माय कॅमे शे नि चॅट एस जी आर मुआ बर भाऊ बटन.
लाईन आली चांगली लोक येते. हो ना.
सक्रिय करण्यासाठी दो चॅट नि शेअर कॅमे मायक कॅम री आणि सम ठीक. यूट्यूब दोन बटन सूचीमध्ये.
माऊली.